की नरेंद्र मोदीजी आहेत या देशात घोंगावणारं तुफान. नरेंद्र मोदीजी आहेत या देशामध्ये घोंगावणारं तुफान. पण राहुल गांधी, तुम्ही राजकारणात करत आहात घाण. नरेंद्र मोदीजी वाढवत आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शान, परंतु इंडिया आघाडी वालो बहिरे झालेले आहे तुमचे कान, कारण त्यांचं नाही विकासाकडे ध्यान. मग का होणार नाही त्यांचे बधीर कान? आम्हाला तर वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान, आम्हाला वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान. जर वेळ आली तर आम्ही शिवरायांसाठी, भीमरायांसाठी देऊ आमची जान.